The news line, अचूक वेधक.
डी एस के क्लासच्या विद्यार्थ्यांची दहावीच्या बोर्ड परीक्षेत उत्तुंग भरारी. क्लासमधील तीस विद्यार्थ्यांनी नव्वद टक्के गुण प्राप्त केले. कराडमधील डी एस के क्लासने गुणवंत विद्यार्थी यांचा सन्मान सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये क्लासमधील विद्यार्थ्यांचा उत्तमोत्तम यश संपादित केलेल्या विद्यार्थ्यांचा क्लासच्या वतीने सत्कार करण्यात आला. यामध्ये पहिला क्रमांक अर्पिता आबासाहेब सुतार हिला दहावी बोर्ड परीक्षेत अठ्ठ्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण प्राप्त केले. दुसरा क्रमांक कृष्णाली प्रकाश पवार सत्त्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण प्राप्त केले. तिसरा क्रमांक श्रेया कृष्णदेव जाधव हिने सत्त्याण्णव टक्के गुण प्राप्त केले. चौथा क्रमांक प्रणव गणेश यादव याने शहाण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवले. पाचवा क्रमांक सानिका अनिल जाधव हिने पंच्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवले. तर उत्तेजनार्थ म्हणून सोहम गावले, मृणाली शिंदे, सेजल डांगे पाटील, तनुजा शिंदे, हर्षल कुलकर्णी, रोशनी पटेल यांचा सन्मान करण्यात आला. तसेच यावेळी या कार्यक्रमाला पालकांनी व विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच या क्लासचे वैशिष्ट्य असे, या कार्यक्रमाला कोणत्याही मान्यवरांना न बोलवता क्लासमधील विद्यार्थ्यांचा पालकांना मान्यवरांचा मान देऊन त्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक धोंगडी सर यांनी केले तर आभार कौसर मॅडम यांनी मानले. या कार्यक्रमाला विद्यार्थी व पालकांचा मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. उपस्थित पालकांचे व विद्यार्थ्यांचे आभार सातपुते सर यांनी मानले. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
माझं नाव तनुजा शिंदे. मी S M S English medium स्कूलची विद्यार्थिनी. डी एस के क्लासेसमध्ये शिकत होते. डी एस के क्लासेसमुळे मला एक्सपेक्टेड होते तेवढे पर्सेंटेज पडले. एस एम एस स्कूलमध्येही सेकंड रँक आला आणि संस्कृतमध्ये तर शंभरपैकी शंभर गुण मिळाले, ते फक्त डी एस के क्लासेसमुळेच. डी एस के क्लासेसमधले सगळे विद्यार्थी, सॉरी, सगळे शिक्षक खूप छान शिकवतात. सगळ्या शिक्षकांचा सपोर्ट मिळाला म्हणून मी इथपर्यंत पोहोचले. शिक्षकांनी जे जे सांगितलं ते ते मी वेळच्या वेळी केलं म्हणून आत्ता इथपर्यंत आले.
माझी कन्या अर्पिता आबासाहेब सुतार, तिने डी एस के क्लासेसमधून अठ्ठ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवला. या डी एस के क्लासचं सांगण्याचं वैशिष्ट्य असं आहे की या डी एस के क्लासमधील सर्व शिक्षक आणि सर्व लेडी स्टाफ किंवा जेंट्स स्टाफ या सर्वांनी अगदी वैयक्तिक मार्गदर्शन करून प्रत्येक मुद्द्यानुसार प्रत्येक प्रश्नपत्रिका, प्रत्येक विषय सखोल आणि त्याचं स सखोल असं मार्गदर्शन यांनी करण्यामुळं आज आमची कन्या ही डी एस के क्लासमध्ये तसेच यशवंत हायस्कूलमध्ये प्रथम क्रमांकानं आलेली आहे. या डी एस के क्लासचे आम्ही खूप खूप आमच्या परिवारातर्फे खूप खूप डी एस के क्लासला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी प्रणव गणेश यादव. मी डी एस के क्लासेस येथे शिकत होतो. मी K C T Krishna school and in junior college Karad येथे होतो. श स्कूलमध्ये मला दहावी दहावीला ह्यावेळी ninety six point forty percent मिळाले.
माझ्या सर्व शिक्षक खूप छान होते. ह्या मला इंग्लिश आणि इंग्लिश, मराठी हे विषय अवघड जायचे, पण त्यांच्या सहकार्यामुळे मला हे विषय खूप अगदी सोपे वाटावे वाटू लागले. मला ह्यावेळी मॅथ्स आणि सायन्समध्ये न ninety nine perce ninety nine marks मिळाले. हे कारण माझ्या शिक्षकांनी खूप माझा चांगला सराव करून घेतला होता.
प्राजंताज डी एस के क्लासेस या क्लासेसच्या सन दोन हजार तेवीस व चोवीस या बॅचेसचा आज रिझल्ट आणि त्यांचा सन्मान सोहळा पार पडला. टोटल एकशे दहा विद्यार्थी आमच्याकडे दहावीच्या एस एस सी बोर्डच्या एक्झामला बसले होते आणि त्यातून एकतीस विद्यार्थ्यांनी नव्वद टक्क्यापेक्षा जास्त गुण प्राप्त केलेले आहेत. यामध्ये कराडमध्ये सर्वप्रथम नाईंटी एट पॉईंट एटी पर्सेंटने जी विद्यार्थी पास झाली ती अर्पिता सुतार. व त्याच्यानंतर जवळजवळ एकतीस विद्यार्थी हे नव्वद टक्केच्या वरती गुण प्राप्त करून पास झालेले आहेत. मी सर्व पालकांना आवाहन करतो करू इच्छितो की आपल्या क्लासमध्ये सगळेच विषय घेतले जातात आणि सगळ्या विषयांना प्रत्येकी शिक्षक वेगवेगळे असतात. टोटल बारा ते चौदा विद्या शिक्षकांचा स्टाफ आपल्याकडे आहे. प्रत्येक विषयाची आपण इथे तयारी करून व्यवस्थित घेतली जाते. त्यामुळे सर्व पालकांना एक आव्हान आहे की तुम्ही आम.
The news line, अचूक वेधक.